पिंपळगाव केतकी येथे आणखी एक बिबट्या जेरबंद, नागरिक व शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण. दिंडोरी तालुक्यातील पिंपळगाव केतकी परिसरात गेल्या काही दिवसापासून बिबट्यांचा वावर वाढल्याने नागरिक व शेतकरी भयभीत झाले होते. अखेर वन विभागाच्या तात्काळ कारवाईमुळे आणखी एक बिबट्या पिंजऱ्यात कैद झाला असून गावात समाधानाचे वातावरण निर्माण झाले आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी उपसभापती अनिल दादा देशमुख, सरपंच संगीता बोंबले व उपसरपंच कल्पना उखर्डे यांनी या धोकादायक परिस्थितीवर तातडीने वन विभागाकडे पिंजरा लावण्याची मागणी केली होती. त्यानुसार वनपरिक्षेत्राधिकारी सुशांत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली वनपाल अशोक काळे यांनी परिसरात पिंजरा लावला होता. याआधीही या गावात 2 ते 3 बिबटे पकडण्यात आले होते. काही दिवस शांतता होती, परंतु अलीकडे पुन्हा बिबट्यांचा वावर सुरू झाल्याने नागरिकांची झोप उडाली होती. सामाजिक कार्यकर्ते तथा शीतल फर्निचरचे संचालक भाऊसाहेब देशमुख यांच्या शेतात लावलेल्या पिंजऱ्यात गुरुवार दिनांक 7 ऑक्टोबर रोजी पहाटेच्या सुमारास दुसरा बिबट्या अडकला. या घटनेनंतर ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने घटनास्थळी गर्दी केली. बिबट्या पकडल्याची माहिती भाऊसाहेब देशमुख यांनी वनपाल अशोक काळे यांना दिली. त्यानंतर वन विभागाचे कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. काही दिवसांपूर्वीच याच बिबट्याने मेंढपाळांच्या 2 मेंढ्यांवर हल्ला केल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण होते. सदर कारवाईत वन विभागाने दाखवलेली तत्परता आणि स्थानिक नेत्यांनी घेतलेली पुढाकारामुळे आता गावात नागरिक आणि शेतकऱ्यांमध्ये दिलासा व समाधानाचे वातावरण निर्माण झाले आहे. UTV news bureau, Nashik.